एका युवकावर कोयत्यानं वार झाल्याची घटना अहमदनगरमधील नगर कल्याण रोडवर घडली आहे. नगर शहरातील कृष्णानगर कल्याण रोड येथे एका युवकाला 10 ते 15 जणांच्या जमावानं कोयता आणि चाकूनं वार करण्यात आलेत. या घटनेत आसिफ मसूर सय्यद हा युवक गंभीर जखमी झाला असून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर या प्रकरणी कोतवाली पोलीस पुढील तपास करतायत.
माझं नाव इम्रान रफिक शेख आहे. मी मावशीच्या इथं राहतो, श्रीकृष्णनगर येथे. आज सकाळी मला उपवास होता. सकाळी दरम्यान 11च्या मी रोडवरून जात होतो. एक पोरगा आला, मला कट मारून गेला आणि मला म्हणला, नाही का, आवाज दिली मला इकडे. मी म्हणलो, काय झालं दादा? म्हणला, मान खाली करून चालायचं इथून. मी म्हणलो, बरं दादा, का आलं? म्हणला, तू कोणाचा भाऊ आहे? मी म्हणलो, राजू सय्यदचा भाऊ आहे. तो म्हणला, बरं बरं, चालेल चालेल. तो गेला. मी फोन लावून दिला भावाला, म्हणलो असं असं झालं. आणि तेवढं ते झालं का सकाळचं. मग रात्री मग मी कॅन्टीनवर आपल्या रोडवर उभा होतो, रोडवर थांबलो होतो. मग ते आले 2-3 जण, नाही का, 2-3 जण आले आणि मला म्हणले, काय रे तू इथं राहायचं असेल ना, मान खाली ठेवून राहायचं, हे असं असलं तर हे जागायचं कसं, हे सांगा मला, हे चालणार नाही, हे असे गुन्हेगार पकडले जायला पाहिजे, हेच माझं मत आहे. आणि मला तिथं हाणलं स्वतः, मला डोक्यामध्ये हाणलं, मला झापडी टाकली, हां, मला लांड्या म्हणले, हे जातीवाद केलेलं आहे आणि ही गोष्ट आहे ना मी सोडणार नाही. आणि मला मारलेलं आहे इथं, हे पण बघून घ्या तुम्ही. हां, आणि मग मला मारून घरी पाठवून दिलं. मग मी घरी गेलो. मग 10-15 मिनटानंतर राजू सय्यद माझा भाऊ, मग त्याचा कॉल आला मला. मला म्हणलं, मला उचलून नेलं यांनी, कोयते बिते नाही का, 10-15 जण आहे असं म्हणलं आणि फोन कट केला त्यांनी. मग पुढची घटना, मी तेव्हा घरी होतो. मग वहिनी गेले पुढं, मग वहिनी पाहिलं.
मेरा नाम करिश्मा सैयद है. मेरे हस्बैंड काम पे से घर घर पे आ रहे थे. आते समय उनके भाई को दो लोग मार रहे थे. मारते समय उन्होंने सिर्फ पूछे कि क्यों मार रहे, तो उनको 15-20 लोगों ने पकड़ के उनके ऊपर वार किए चाकू से और उसमें सागर गीते, योगेश चौधरी, आनंद और ऐसे बहुत सारे 15-20 लोग थे. के पास कोयते थे, रॉड थे, उससे मार रहे थे. पुलिस से हमारी गुजारिश है कि हमें न्याय मिले.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.